मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे तोंडी लावण्यासाठी चटणी. म्हणजे नेहमीच आपण कैरीची वगैरे करतो, पण आज आपण करणार आहोत हिरव्या सफरचंदाची चटणी. एकदम मोजकं साहित्य आहे, करायला एकदम पटकन होणारी आहे. चला तर मग लागूया कामाला. तर साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर एक सफरचंद घेतलेलं आहे हिरवंवालं, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसंच खोबरं घेतलेलं आहे, आल्याचा तुकडा आहे एकदम एवढूसाच, मीठ आहे चवीप्रमाणे, थोडंसं एकदम जिरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर, आणि आपल्याला वाटण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे. तर इकडे मी हिरवं सफरचंद आहे, हे बघा ग्रीन ॲपल, ह्याला कट करून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, ह्याला मिक्सीच्या जारमध्ये टाकून घेऊया. आल्याचा तुकडा आणि बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट आपण ह्याच्यात ॲड करूया. आता आपण ह्याच्यात काय करूया, थोडंसं पाणी टाकूया आणि ह्याला छानसं वाटून घेऊया. चला तर मग इकडे ग्रीन ॲपलची चटणीही आपली वाटून झालेली आहे. मस्त आंबट तिखट अशी लागते. हिरव्या सफरचंदामध्ये मुळातच आंबटपणा असल्यामुळे ह्याच्यात लिंबू वगैरे पिळायची काहीच गरज नाही. चटणी एकदम A1 बनते. नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.